नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील पुसनद येथे एकाच रात्रीतून पाच ठिकाणी धाडसी घरफोडी, सुमारे 25 लाखाचा मुद्देमाल चोरीस, उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू. सविस्तर वृत्त असे की, पुसनद तालुका शहादा येथील शरद बाबू पाटील, सुनीता हिरालाल पाटील, सुनीता काशीनाथ पाटील, मीराबाई आनंदा कोळी आणि चुनीलाल पुना मिस्त्री यांच्या बंद असलेल्या घराचे कुलूप तोडून बुधवार रात्री सुमारे 1:30 ते 3:30 वाजेदरम्यान अज्ञात चोरट्याने घरात प्रवेश करून पाचही घरांमध्ये सोने चांदीच्या आभूषणांसहित नगद रक्कम मिळून जवळपास 25 लाखाचा मुद्देमाल चोरून नेले आहे. सदर घटनेची माहिती सरपंच व पोलीस पाटील यांनी सारंगखेडा सहाय्यक पोलीस निरीक्षक लक्ष्मण चव्हाण यांना दिली. लागलीच डॉग स्क्वॉड, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने तसेच फॉरेन्सिक टीमने तपासाची चक्रे फिरवली असता दरम्यान या घटनेमुळे संपूर्ण गावात भीतीचे वातावरण असून चोरट्याने पोलिसांपुढे मोठे आव्हान उभे केले आहे. Satpuda Express news Navapur, मुख्य संचालक सुनील गावित.
आमच्या इथं रात्री पहाटे 2 वाजता 2 ते 3च्या सुमारास काही चोर आले होते, ते पण आम्हाला काही समजलं नाही. रात्री 5-6 घरं घरफोडी करून निघून गेले ते.
हं, हं. किती नुकसान झालेलं आहे?
नुकसान प्रत्येकाचे, कोणाचे सोनं होतं, कोणाचे रोकड रुपये होते, ते त्यांनी नेले.
हं. तरी किती अंदाज सांगता येईल आपल्याला?
अंदाज प्रत्येक घराचे अलग अलग आहे ना.
तर काय काय झालं प्रत्येक घरामध्ये, किती कितीचं गेलंय काही सांगता येईल?
एक शरद बाबू पाटील यांच्या घरातनं ते 12-13 तोळे रक्कम गेली.
हं, हं.
चुनीलाल पुना मिस्त्री यांच्या घरातनं सुद्धा 2-3 तोळे रक्कम गेली.
हं. हं.
आणि एक सुनीताबाई हिरालाल पाटील हे आशीर्वाद हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते, ते पण घरी नव्हते, त्यांच्या घरातून पण सोनंच गेलेलं आहे.
हं.
आणि एक ते काय नाव आहे, काशीनाथ रामू पाटील यांच्या घरातनं सुद्धा चोरी झालेली, तिथनं पण सोनंच गेलेलं आहे.
हं, हं.
आणि एक मीराबाई आनंदा कोळी हे पण घरातनं होते, हे गावाला गेलेले आहेत, त्यांच्या घरातनं सुद्धा थोडंफार 5-10 ग्रॅम वगैरे काही ना काही रोकड रुपये होते, 1000-2000, ते पण लंपास केले त्यांनी.
हं, हं. हं, हं.
आम्ही शहराला गेलो होतो 3 दिवसापासून मुलगाकडे.
हं, हं. हं.
आज सकाळी बाजूवाल्याने पाहिलं, भाऊ कुलूप तुटलेलं आहे.
हं, हं.
तो आम्हाला फोन केला त्यांनी,
हं, हं.
मग आम्ही आलो.
किती नुकसान झालं तुमचं? काय चोरी झाली?
आणि सोनं आणि चांदी आणि पैसे.
सोनं? किती गेलं सोनं?
सोनं 12 ग्रॅम, 12-13 ग्रॅम आणि चांदी 5 बार
12 ग्रॅम. आणि चांदी? 5 बार.
आणि 40,000 रुपये.
40,000 रुपये. इथं कपाटातच ठेवलेले होते.
हा कपाटात जाप आहे.